Mahim मतदारसंघातील महायुतीचा तिढा संपलाय. महायुतीतील हा तिढा संपलेला आहे. माहीम मतदारसंघामध्ये महायुतीतला तिढा संपलाय. या सगळ्या संदर्भात Sada Sarvankar यांनी नक्की काय भूमिका घेतली आपण पाहूया.
महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये हाय व्होल्टेज ज्या मतदारसंघात झालं होतं ते होतं दादर माहीम मतदारसंघामध्ये आणि याच मतदारसंघामध्ये काल जे आहे पुन्हा एकदा एक वेगळं नवीन राजकीय वळण जे आहे ते आलेलं आहे. अर्थातच महायुतीचे अधिकृत उमेदवार Sada Sarvankar च आहेत आणि अशाच पद्धतीची घोषणा काल भारतीय जनता पक्षातर्फे करण्यात आली आणि त्याचबद्दल बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत स्वतः Sada Sarvankar हे आहेत. साहेब, काय सांगाल, अभिनंदन म्हणायचं की काय म्हणायचं, कारण की नवीन वाक्य आणि नवीन राजकीय समीकरण.
मी आभार व्यक्त करतोय देवेंद्र फडणवीस साहेबांचे की त्यांनी महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना महायुतीचा उमेदवार म्हणून मला निवडून आणावं अशा प्रकारचं आवाहन केलं आणि आदेश दिले. खरं मी ए बी फॉर्म भरताना सुद्धा महायुतीचा उमेदवार म्हणूनच भरला होता. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये काही समज गैरसमजामुळे संभ्रम होता आणि तो देवेंद्र फडणवीस यांच्या या आदेशाने दूर झाला आहे आणि, आणि महायुतीचे सर्वच कार्यकर्ते आता जोमात कामाला लागले आहेत.
बघू शकतो Sada Sarvankar यांच्याशी आपली आज बातचीत झाली आहे. राजकीय समीकरणं जी आहेत महायुतीमधली ती पूर्णतः बदललेली आहेत. महायुतीचे अधिकृत उमेदवार Sada Sarvankar आहेत आणि सोबतच कालच भारतीय जनता पक्षाने देवेंद्र फडणवीस यांनी जो आहे त्यांना पाठिंबा जो आहे दर्शवलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन दोडीसोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.